माझा फोन डेड झाला रे, एक फोन करायचा होता. जीवाचा नंबर आहे. काय झालं, लावताय ना फोन?
lagnanantar hoilach prem या मालिकेच्या 8 एप्रिलच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. पार्थला जीवाला फोन करायचा असतो, पण त्याचा फोन स्विच ऑफ झालेला असतो, म्हणून पार्थ काव्याला जीवाला फोन करायला सांगतो. काव्याला ते ऐकून धक्का बसतो, कारण काव्याच्या फोनमध्ये जीवाचा नंबर जीविका असा सेव्ह असतो. काव्या खूप घाबरलेली असते. काव्या जीवाला फोन लावते आणि पार्थकडे फोन देते. पार्थ गडबडीने फोनवरचे नाव पाहत नाही. जीवा फोन उचलण्यासाठी जातो तेव्हा त्याच्याही फोनमध्ये काव्याचे नाव कविराज असे सेव्ह असते. तो म्हणत असतो, ही का सारखी फोन करते मला? जीवाला वाटत असते काव्या फोनवर बोलत आहे, म्हणून तो रागाच्या भरात तिला ओरडतो आणि म्हणतो, कितीदा सांगितलं आहे तुला, मला फोन करत जाऊ नकोस, आता सगळं संपलं आहे. पार्थला कळत नसते जीवा असा का बोलत आहे. तो जीवाला म्हणतो, कोणाशी बोलत आहेस तू? तेव्हा जीवाला कळते काव्या नाही तर पार्थ त्याच्याशी बोलत आहे. काव्याला टेन्शन आलेले असते, नक्की जीवा पार्थला काय बोलला असेल. तर आता जीवा आणि काव्याच्या नात्याचे सत्य पार्थ समोर येईल का नाही हे पाहणे खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.